मिथुन राशी मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत या चार अटळघटना कोणतीही शक्ती थांबवू शकणार नाही. यातला एक पण शब्द खोटा झाला तर मी राशीभविष्य सांगणे सोडून देईल. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरु माऊली या चॅनलमध्ये. मिथुन राशीचं आयुष्य वरून पाहिलं तर नेहमीच सगळं ठीक आहे असं वाटतं. तुम्ही हसता, बोलता, परिस्थिती हाताळता, पण आतून तुम्हाला माहीत असतं की काहीतरी कायम अपूर्ण आहे. गेल्या काही वर्षात तुम्ही खूप सहन केलं आहे. लोकांच्या अपेक्षा, स्वतःच्या जबाबदाऱ्या आणि मनात न बोलता ठेवलेल्या असंख्य गोष्टी. मार्च दोन हजार सव्वीस पर्यंतचा काळ हा मिथुन राशीसाठी सामान्य भविष्यकाळ नाही. हा काळ म्हणजे नियतीने थेट हस्तक्षेप केलेला काळ आहे. काही घटना इतक्या ठामपणे घडतील की तुम्हाला स्वतःलाच प्रश्न पडेल, हे टाळता आलं असतं का? उत्तर आहे नाही, कारण हा काळ बदल घडवण्यासाठी आहे आणि बदल कधीच सौम्य नसतात. ग्रहस्थिती सूचित करते की मिथुन राशीचं आयुष्य आता वरवर चालणार नाही. आतल्या आत साचलेली प्रत्येक गोष्ट बाहेर येणार आहे, सुखही आणि वेदनाही. अटळ घटना क्रमांक एक. आयुष्य थांबल्यासारखं वाटल्यानंतर अचानक मिळणारी गती. मिथुन राशीच्या व्यक्तीला एक गोष्ट फार बोचते, मी इतका प्रयत्न करतो तरी माझ्याच वाट्याला विलंब का? तुमचं आयुष्य काही काळापासून जणू एका जागी अडकल्यासारखं वाटत आहे. काम करता करता मनात सतत विचार येतो, माझी वेळ कधी येणार? माझं नशीब कधी साथ देणार? मी कमी आहे का? मार्च दोन हजार सव्वीस पूर्वी बुधग्रह पूर्ण ताकदीनं तुमच्या कर्मक्षेत्रात सक्रिय होणार आहे. याचा परिणाम असा होईल की लोक तुमचं मत विचारू लागतील. तुमचं बोलणं दुर्लक्षित न होता स्वीकारलं जाईल. जे दरवाजे वारंवार बंद झाले तेच दरवाजे अचानक उघडतील. हे यश एका रात्रीत मिळाल्यासारखं वाटेल, पण सत्य असं आहे की ग्रह फक्त तेवढंच देतात जे तुम्ही आधी कमावलेलं असतं. या काळात तुम्हाला पहिल्यांदा जाणवेल, हो, मी योग्य दिशेनं चाललो होतो. ही घटना टळणार नाही, कारण हा काळच तुमचा आत्मविश्वास परत देण्यासाठी आहे. अटळ घटना क्रमांक दोन. विश्वास तुटण्याची अशी घटना जी तुम्हाला कायम बदलून टाकेल. मिथुन राशीचे लोक प्रत्येकाशी मन उघडत नाहीत, पण जेव्हा उघडतात तेव्हा पूर्ण मनाने उघडतात. मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत राहू आणि चंद्राचा संघर्ष तुमच्या भावनिक विश्वात एक मोठा धक्का देणार आहे. ही घटना बाहेरून फार मोठी वाटणार नाही, पण आतून तुम्हाला हादरवून सोडेल. ज्याच्याशी तुम्ही रात्री उशिरापर्यंत बोललात, ज्याच्यासमोर तुम्ही अश्रू लपवले नाहीत, तोच व्यक्ती तुमच्या अपेक्षांपेक्षा वेगळा निघेल. हे विश्वासघातासारखं नसेल कदाचित, पण तो उपेक्षेचा घाव असेल, जो ओरखड्यासारखा मनावर कायम राहील. या घटनेनंतर तुम्ही जास्त शांत व्हाल, जास्त निरीक्षण करणारे व्हाल आणि लोकांवर पटकन विश्वास ठेवणं थांबवाल. ही वेदना टाळता येणार नाही, कारण ही घटना तुम्हाला भावनिकदृष्ट्या मजबूत करण्यासाठीच घडणार आहे.
अटळ घटना क्रमांक तीन, आर्थिक स्थैर्याबरोबर मानसिक स्वातंत्र्याची खरी जाणीव. मिथुन राशीच्या लोकांना पैसा फक्त संपत्ती म्हणून नको असतो. त्यांना पैसा म्हणजे सुरक्षितता असते, स्वतःवर अवलंबून राहण्याची ताकद. गेल्या काही काळात तुम्ही कधी बचत केली, कधी मोडली, कधी लोकांवर अवलंबून राहिलात, तर कधी स्वतःलाच प्रश्न विचारलात, मी खरंच स्वावलंबी आहे का? मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत शनीचा थेट प्रभाव तुम्हाला एका टप्प्यावर आणून ठेवेल, जिथे उत्पन्नाचा एक स्थिर मार्ग तयार होईल, खर्चाबाबत शहाणपण येईल आणि कोणी साथ देईल का हा प्रश्न कमी होईल. या काळात एक महत्त्वाची गोष्ट घडेल. तुम्ही लोकांना खुश ठेवण्यासाठी स्वतःचा त्रास सहन करणे थांबवाल. ही घटना फक्त आर्थिक नाही, ती मानसिक आहे. तुम्ही पहिल्यांदाच जाणवाल, मी स्वतःसाठी उभा राहू शकतो. ही प्रक्रिया हळू असेल, पण कायमची असेल. ही घटना थांबवणं कोणाच्याही हातात नाही, कारण शनी जे शिकवतो ते आयुष्यभर उपयोगी पडतं. अटळ घटना क्रमांक चार, चुकीचा किंवा उशिराचा निर्णय आणि कायमची खंत. मिथुन राशीची बुद्धी वेगवान असते, पण मन अनेक दिशांनी ओढलं जातं. तुम्ही अनेकदा सर्व बाजू विचारात घेता, सगळ्यांचं ऐकता आणि शेवटी स्वतःचं मन मागे पडतं. मार्च दोन हजार सव्वीस पूर्वी अशी एक वेळ येईल जिथे निर्णय घेणं टाळता येणार नाही आणि वेळ फारच कमी असेल. तुम्ही विचार करत बसाल आणि परिस्थिती तुमच्यासाठी निर्णय घेईल. तेव्हा एखादी संधी निसटलेली असेल, एखादं नातं दूर गेलेलं असेल किंवा तुमचंच स्वप्न मागे राहिलेलं असेल. ही घटना तुम्हाला आतून टोचत राहील, कारण तुम्हाला माहीत असेल, मी वेळेवर धाडस केलं असतं तर चित्र वेगळं असतं. पण ही खंत व्यर्थ नाही. हीच खंत तुम्हाला पुढच्या आयुष्यात ठाम बनवणार आहे. हा शेवट नाही, हा तुमचा पुनर्जन्म आहे. मिथुन राशीसाठी मार्च दोन हजार सव्वीस पर्यंतचा काळ म्हणजे हळूहळू साचलेलं सगळं साफ होण्याचा काळ आहे. या चार अटळ घटनांमुळे तुमचा मुखवटा गळेल, खोट्या अपेक्षा तुटतील आणि स्वतःशी प्रामाणिक होण्याची वेळ येईल. हो, दोन घटना वेदनादायक असतील, पण त्या वेदना तुम्हाला कमजोर करण्यासाठी नाहीत, तर जुनं ओझं काढून टाकण्यासाठी आहेत. मार्च दोन हजार सव्वीस नंतर तुम्ही कमी बोलाल, पण जास्त ठाम असाल. कमी लोकांवर विश्वास ठेवाल, पण स्वतःवर पूर्ण विश्वास ठेवाल. जर हा लेख वाचताना तुम्हाला असं वाटत असेल की हे माझ्याच आयुष्याचं वर्णन आहे, तर समजा नियतीने आधीच तुम्हाला संकेत दिला आहे, कारण काही बदल आधी कळतात आणि नंतर थांबत नाहीत. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरु माऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.